राम राम शेतकरी बंधूंनो, आपल्या खोंडांना, आपल्या जनावरांना जर औषध पाजवायचे असेल किंवा त्यांना गोळ्या खाऊ घालायच्या असेल तर त्या कशा खाऊ घालाव्यात याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. इथे बघू शकता, हे पिवळा ज्वारीचे चिपाड कडूळ आहे. याच्या पोंग्यामध्ये पहिले गोळीचे दोन तुकडे करून त्यातील एक तुकडा टाकून हा आमच्या सोन्या खोंडाला खाऊ घातला. त्याला थोडी सर्दी झालेली आहे. तसेच हा दुसरा तुकडा परत ह्याच्यामध्ये टाकून त्याला आपण आता खाऊ घालणार आहोत. बघू शकता तुम्ही तो कसा गटम करत आहे, खीर गटम. कुठल्याही प्रकारची बाटली नाही, तोंड वर करणे नाही, ठसका लागणे नाही, काही नाही. एक मिनिटात काम फत्ते. ही श्वासधमनी नावाची गोळी आहे. थोडी सर्दी झाली त्याला, असा फुसफुस करत असेल तर आम्हाला डॉक्टर साहेबांनी सांगितलेली आहे. ही होमिओपॅथिक गोळी आहे. या गोळीला हात लागलेली जमत नाही. आपण आपल्या डॉक्टरांना विचारल्याशिवाय या गोळ्यांचा उपयोग करू नये. हा व्हिडिओ केवळ गोळ्या कशा द्याव्या सोप्या पद्धतीनं त्या संदर्भातील आहे. इथे या गोळ्यांना हात न लागता या गोळ्या पोंग्यामध्ये टाकल्या आणि हे असे त्याला खाऊ घातले. बस, एवढेच आपल्याला सांगावायचे आहे. तसेच आपल्या मते ही पद्धत योग्य आहे का, बरोबर आहे का, का यामध्ये काही सुधारणा करण्याची गरज आहे, ते सुद्धा आपण कृपया सुचवावे. धन्यवाद, धन्यवाद.